मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
आदरणीय व्यासपीठ, आमचे पालक व माझे विद्यार्थी, मी सर्वात प्रथम व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व गुरुजन यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या वेळात वेळ काढून आज माझ्या पालकांना, माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी माझ्या संस्थेकडनं खूप खूप आपले मी आभार मानतो. आज आपल्या समोर जे कोणी प्रमुख अतिथी म्हणून आलेले आहेत या सर्वांनी मला लहानपणापासून बघितलेलं आहे आणि यामध्ये सत्यम ट्युटोरियल्स काय असतो, Satyam tutorials Nashik, Satyam abacus आणि वेदिक मॅथ हे काय आहे, ही एक संस्था आहे आणि या संस्थेचा हा आमचा परिवार आहे. या व्यासपीठावरून मी सर्व माझ्या गुरुजनांना, माझ्या पालकांना हे तुम्हाला आज इथं बघायला मिळालेलं आहे. माझे विद्यार्थी ज्यावेळेस आमच्या संस्थेमध्ये येतात अशाच प्रकारे आम्ही दोन तास आम्हाला प्रति बॅच विद्यार्थी मिळतो आणि त्या दोन तासामध्ये आम्ही तीन लेक्चर किंवा दोन लेक्चर घेत असतो आणि त्याच्यासोबत त्या विद्यार्थ्याला संस्कार हे कसं मिळू शकतं याची पुरेपूर काळजी घेतो. आमच्या बिल्डिंगच्या गेटमधून आल्यापासून तर त्याला बाहेर जाण्यापर्यंत आमच्याकडे शिस्त असते. मुलगा आल्यानंतर तो जसा मंदिरात जातो त्याप्रमाणे तो बाहेर चपला काढतो, लाईनीत उभा राहतो, वर्गात जातो आणि वर्गात बसल्यावरती पहिल्यांदा आमचं कालभैरव असतं किंवा गणपती अथर्व शीर्ष होत असतं. सुरुवातीला मुलगा आल्यावरती बायोमेट्रिक पंच करतो आणि त्या पालकाला मेसेज जातो की your student name नाव असतं has reach to the Satyam Tutorials Nashik आणि घरून इथून निघाल्यावरती your child जो कोणी असेल मुलाचं नाव असतं has left from the Satyam Tutorials Nashik. आमच्या सर्व क्लासरूम मध्ये कॅमेरा आहे, कॅमेऱ्यासोबत माईक पण आहे. माझे विद्यार्थी, माझे शिक्षक काय करतात हे मी पण बघतो आणि आमचे विद्यार्थी, आमचे पालकही कधी पण बघू शकतात.
हा सगळा हे सगळं मिळणारं यश हे सर्व आमच्या विद्यार्थ्यांमुळे आहे. आमच्या गाडीवरती, आमच्या बॅनरवरती, आमच्या सर्व ठिकाणी जिथं देवाचं नाव लिहितात तिथं आम्ही लिहितो लेकरांची कृपा. हे लेकरं म्हणजे हे तुमचे मुलं, ज्यांच्यामुळे आज आम्ही आयुष्यभर जिंदगी जगतोय, हे मी माझ्या शिक्षकांनाही नेहमी सांगत असतो. आपल्याला दोन तास विद्यार्थी पाठवलेले आहे, आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि त्याप्रमाणे विद्यार्थी घडवायचा आहे. अशा भरपूर काही गोष्टी असतात त्या आम्ही पालकांना पण सांगत नाही. आमच्यापर्यंत विद्यार्थ्यांना कसे चांगले संस्कार ते संस्कार आम्ही देत असतो. चांगल्या चांगल्या प्रकारचे शिक्षक आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. तुम्ही बघितले असेल, अबॅकसचे मुलं आहे, मोठे मोठे गणित असेल, बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, काही सेकंदात आमचे पोरं करीत होते. याला उत्तर जरी पाठ करून दिले ना तरी पाठ होत नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या मुलाला उभा लावा लावा, तुमच्या मनाने प्रश्न विचारा, मुलगा उत्तर सांगेल, एवढी शाश्वती मला आहे. छोटे छोटे मुलं चांगल्या प्रकारे गणित करू शकतात. मला स्वतःला दहावीला पंचावन्न टक्के, बारावीला चोपन्न टक्के आहे. आमच्यावरती खूप मला कष्ट करावं लागतात तेव्हा मला पाठ होतं किंवा मला समजतं, परंतु आज माझे सगळे पुस्तकं पाठ आहे. आम्हाला आम्ही वेदिक मॅथ मध्ये आमचे पोरं कुठलाही गुणाकार काही सेकंदामध्ये करतात. चौदा वर्षाखाली आम्ही अबॅकस शिकवतो. चौदा वर्षानंतर बुद्धीचा विकास झालेला असतो, बुद्धीमध्ये काही बदल करू शकत नाही, मग त्यासाठी काय करायचं म्हणून वेदिक मॅथ शिकायचं. गेल्या एक, एक ते दीड वर्षापासून मी चेन्नईवरून ऑनलाईन मी वेदिक मॅथची ट्रेनिंग घेतोय आणि माझ्या आठवीच्या बारावीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना एकदम अल्प दरामध्ये मी वेदिक मॅथ उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये काही सेकंदात मी सांगत असतो त्याचप्रमाणे घडत असतं. मी व्यासपीठावर माझ्या गुरुजनांना मी सांगेल, माझ्याकडे चाळीस चाळीस टक्के पडलेले विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी ऐंशी टक्के पडलेले सर. रात्री तीन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत आमचा नाईट क्लास चालतो. मुलं मुली दोघंही उपलब्ध असतात नाईट क्लासला. पुन्हा सकाळी सात वाजता आमचे सात साडेसातला परत आमचे मुलं असतात. इतका पालक आमच्यावर विश्वास टाकतात. आजही आमच्याकडे एकशे वीस एकशे तीस विद्यार्थ्यांची दहावीची बॅच आहे. डिसेंबर नंतर डिसेंबरला आम्ही ज्यावेळेस ट्रिपला जातो, ट्रिपहून आल्यानंतर आमचे नाईट क्लासेस सुरू होतात. आमचे विद्यार्थी तीन चार तास झोपतात आणि आम्ही सुद्धा तीन चार तास झोपतो. आणि माझ्या विद्यार्थ्यांना आम्ही चांगल्या प्रकारे तयारी करून घेतो आणि आमचे विद्यार्थी हे चांगल्या प्रकारे काम करतात. सगळ्यात विशेष म्हणजे माहित नाही, महाराजांची कृपा, भाऊंचं मार्गदर्शन या आतापर्यंत लाभत आलेल्या प्रत्येक गोष्टी करायच्या असेल तर भाऊंना विचारल्या जाते. त्यानंतर भाऊ सांगतात, भाऊ सांगतात तेच घडतं. त्याच्या मागे भाऊने सांगितलेलं आहे म्हणून करायचं, महाराजांना विश्वास आहे, महाराजांचा आदेश आहे म्हणून करायचं.
जे दहावी आणि बारावीच्या बोर्डाला मॅथ आणि सायन्स आणि बारावीच्या मॅथ विषयाला जे प्रश्न मी सांगतो त्याच्या बाहेरचे कुठलेच प्रश्न व्हॅल्यूही चेंज न होता बोर्डाला येत असतात. ॲज it is, कुठलीही व्हॅल्यू चेंज होत नाही. मी ऑन बोर्ड ऑन माईक मी तुम्हाला सांगतोय, बघायचं असेल तर या वर्षीचा दहावीचा पेपर येणार आहे मॅथ सायन्सचा पेपर बघा, आमच्या I P बघा, ॲज it is प्रश्न पडतात. माझ्या मुलांना अडोतीस, चाळीस चाळीस पैकी अडोतीस म्हणजे हुशार मुलाला पडणारच आहे. जो मुलगा ॲव्हरेज आहे, जो चाळीस टक्केवाला, हिला ओंकार मांडे सारखा मुलगा बसलेला बारावीला आहे, चाळीस टक्के त्याला नववीला आणि माझ्याकडे त्याला दहावीला पंच्याहत्तर टक्के पडलेले आहे. तुमच्यामध्येच बसलेला आहे तो पोरगा. आनंद एवढाच आहे की मी विचार करतो महासारखा मट्ट पोरगा पंचावन्न टक्केवाला चोपन्न टक्केवाला हुशार कसा होईल. यामुळे माझे हुशार तर हुशार होताच, पण माझे खाली असलेले मुलं सुद्धा येतात आणि आम्ही त्यांना नेहमी सांगतो, आईच्या पोटातून कोणीच शिकून येत नाही, इथं आल्यावरती आपल्याला कष्ट करायचे आणि त्या कष्टाला द्यायचे. त्यानंतर आम्ही अबॅकसचे जे कॉम्पिटिशन घेतलेले, यामध्ये फर्स्ट रँकर आलेले त्यांना आम्ही खूप प्राइजेस आपण ठेवलेले, हे फक्त त्यांना एनकरेज करण्यासाठी. आणि याच्यामध्ये तुम्ही एक छोटा मुलगा आहे झिरो लेवलचा, शिवांश, तुम्ही ज्या शिवांशला ज्यावेळेस बघाल, आमची ऑनलाईन कॉम्पिटिशन होती त्यावेळेस काही सेकंदात दोन मिनिटं एकवीस सेकंदामध्ये त्यांनी शंभर गणित सोडवले. छोटा मुलगा आहे तो, आता इथं वरती तुम्ही त्याला बघाल, एक पण चुकलेलं नाही. शिवाय खाली लॅपटॉपच्या कुठलाही बटन त्यांनी बघितलेले नाही, त्याचे व्हिडिओज आहे माझ्याकडे. मी स्वतः उभा होतो तिथं, तो असा बटन दाबायचा तो पाहायचा, तो कुठंही कॅल्क्युलेटर न वापरला, कुठंही त्यांनी टूल नाही वापरला. हे फक्त शक्य आहे अबॅकसमुळे. अबॅकस ही चायनीज आणि जॅपनीज लँग्वेज आहे, ती ब्रेन डेव्हलपमेंटचा प्रोग्राम असतं, दोन ब्रेन ऍक्टिव्हेट करतं, परंतु हे शक्य आहे फक्त चौदा वर्षाच्या खाली. मग त्याच्यानंतर काय, तर वेदिक मॅथ. मी अधिक अनेक वेळ घेणार आणि मला थोडी फक्त संस्थेबद्दल माहिती सांगायची होती. आम्हाला फक्त पालकांचं सहकार्य पाहिजे, माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद पाहिजे. ह्याच्यापेक्षा अजून चांगले विद्यार्थी, अजून विद्यार्थी आम्हाला घडवण्यात सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा, पालकांनी सहकार्य करा आणि आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल मी खूप खूप आभार आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद.